टाकळी मिरज रस्त्यावर अपघात होऊन मयत झालेल्या युवकाच्या कुटुंबाला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून एक लाखाची मदत. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. दोन दिवसांपूर्वी टाकळी मिरज रोडवर सावंत प्लॉट येथील हर्षवर्धन भगवान कोकरे वय वर्ष सोळा हा युवक मिरजकडे जात असताना समोरून येणाऱ्या मोटरसायकलला धडकून अपघात झाला. या अपघातात सदर तरुणाचा मृत्यू झाला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अपघातग्रस्त कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले व त्यांना मानसिक आधार दिला. यावेळी सदर कुटुंबाला मदत म्हणून एक लाख रुपये देण्याचे कबूल केले. सदर कुटुंबाला आधार देण्यासाठी पालकमंत्री आले असता मयत मुलाच्या कुटुंबातील व्यक्तींच्या भावना अनावर होऊन त्यांना रडू कोसळले. हे सर्व दृश्य पाहून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना देखील दुःख झाल्याचे दिसून आले. उपस्थित नागरिकांच्या मागणीनुसार सावंत प्लॉट समोरील रोडवर त्वरित स्पीड ब्रेकर बसवून देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले. तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची सूचना दिल्या.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.